लोकप्रिय पंतप्रधानाला असं म्हणतात ते अण्णाभाऊ की तुम्ही मला भेटायचं असेल तर माझ्या घरी या, पण अण्णाभाऊ बाबासाहेबांना भेटायला राजगृहात जातात. ही नातं आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ यांच्या प्रबुद्ध विचारसरणीस माझं अभिवादन. मी कलकत्त्याला नाटकाच्या दौऱ्यावर असताना 77 साली तो मी वाचला आणि झपाटून गेलो. आणि माझे एक मित्र होते माझ्याबरोबर, ज्यांना मी कलाकार म्हणून घडवलं, प्रकाश खोडे, त्याला मी सांगितलं की हा सिरियलचा विषय आहे आणि याच्यावर सिरियल केली पाहिजे. त्यांनी प्रयत्न केले, लक्ष्मण ढोबळे त्यांचे पत्र घेतले, रामदास आठवलेंचं पत्र घेतलं, फोनाफोन झाली, काही झालं नाही. मी त्याला विचारलं काय कारण काय, ते याकूब सईद आहेत ना दूरदर्शनचे संचालक, ते ऐकायला तयार नाही. मग त्यांचीही मीटिंग पुण्यामध्ये होती, म्हटलं चला आपण त्यांना भेटूया. त्यांना मी कार्ड पाठवलं, आले बाहेर. मी त्यांना विचारलं की आमच्या कार्यकर्त्यांनी अलगूज नावाचं सिरियलचं प्रपोजल तुमच्याकडे सादर केलं, तुम्ही पास का करत नाही? अण्णाभाऊंच्या कथा कादंबऱ्या जगभर गाजल्या, त्या तुम्हाला योग्य वाटत नाही का? दलित रंगच्या कलाकारांचा अभिनय तुम्हाला योग्य वाटत नाही? मला 2 दिवसात उत्तर द्या, मी पाहतो काय करायचं. नाही नाही साहेब, देतो ना, देतो ना. लगेच त्यांनी ते दिलं आणि अलगूज का हे जे सिरियल संपूर्ण महाराष्ट्रभर दाखवलं. त्या कथामधून मला अण्णाभाऊंचं नातं हे थेट बाबासाहेब आंबेडकरांशी दिसलं, महात्मा फुलेंशी दिसलं, छत्रपती शिवरायांशी दिसलं. आणि आपल्या सगळ्यांना अभिमान वाटला पाहिजे की आपले सगळे जे नायक आहेत, जे आदर्श आहेत, ते खरोखर विशाल मनाचे आहेत, समतेचे आहेत, स्वातंत्र्याचे आहेत, मानवतेचे आहेत, न्यायाचे आहेत. छत्रपती शिवराय बघा, त्यांच्या अष्टप्रधान मंडळामध्ये त्यांनी ब्राह्मणांना स्थान दिलं, त्यांनी दगाबाजी केली, ही त्यांची जात त्यांनी दाखवली. पण शिवाजी महाराजांचं मन विशाल होतं, त्यांनी त्यांना संधी दिली. महात्मा ज्योतिबा फुलेंनी ब्राह्मण विधवा ज्या माता होत्या त्यांना त्यांच्यासाठी प्रसूतीगृह उभी केली, त्यांच्या अनाथ मुलांना सांभाळलं. एका ब्राह्मण बाईच्या मुलाला त्यांनी दत्तक घेतलं. इतके महान आपले आदर्श आहेत. बाबासाहेब आंबेडकरांच्या सोबत देखील अनेक ब्राह्मण होते. म्हणजे ब्राह्मणांचा विरोध आपण केलेला नाही. अण्णाभाऊंच्या फकीरामध्ये देखील आपण पाहतो की ब्राह्मणाबद्दल त्यांनी चांगलं लिहिलं, आत्मीयता दाखवली, आपला आपला आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. मराठ्याला आपलं म्हटलेलं आहे, महार मांग आम्ही एक आहोत हे त्यामध्ये म्हटलेलं आहे. जेव्हा एखादा कादंबरीकार कादंबरी लिहितो त्यातले जे पात्र असतात ना, ते पात्र त्या कादंबरीकाराच्या विचारांचे असतात. त्या पात्राद्वारे तो कादंबरीकार आपले विचार प्रकट करत असतो. आणि म्हणून बुद्धम शरणम गच्छामी जेव्हा अण्णाभाऊ लिहितात तेव्हा अण्णाभाऊच्या मनामध्ये बुद्धम शरणम गच्छामीच असतं, लक्षात घ्या. अण्णाभाऊ जेव्हा म्हणतात जग बदल घालून घाव गेले मला सांगून भीमराव, त्यांचं नातं ते सरळ बाबासाहेबांशी जोडत असतात. आता मगाशी राहुल कुमारने सांगितलं की नेहरूंना वाटलं हे सगळं ऐकल्यानंतर की अण्णाभाऊंना भेटावं, त्यांनी त्यांना निरोप पाठवला, या तुम्हाला भेटायचंय. अण्णाभाऊ म्हटलं मी काय तुमचा नाही, तुम्ही माझे नाही, तुम्हाला जर का मला भेटायचं असेल माझ्या झोपडीत यायला पाहिजे. नेहरू सारख्या भारताच्या लोकप्रिय पंतप्रधानाला असं म्हणतात ते अण्णाभाऊ की तुम्ही मला भेटायचं असेल तर माझ्या घरी या, पण अण्णाभाऊ बाबासाहेबांना भेटायला राजगृहात जातात, हे नातं आहे. आणि आजकाल काय होतंय की RSS वाले, भारतीय जनता पार्टीवाले, मनुवादी हे सतत आपल्या भोळ्या भाबड्या बांधवांना, मातंग बांधवांना असं फसवत असतात सारखे. आणि मग नाही नाही तुमचा झेंडा पिवळा, आता अण्णाभाऊंनी कधी पिवळा झेंडा काढला दाखवा त्यांनी. अरे अण्णाभाऊ तुम्हाला जातीवाद्यांच्या वाटतातच कसे? आयुष्यभर त्यांनी चातुर्वर्णाविरुद्ध लिखाण केलं, आपले विचार त्यांच्या विरुद्ध वापरले, आपली लेखणी वापरली आणि समतेचा संदेश दिला. असा समतेचा संदेश मनुवाद्याकडे आहे, RSS वाल्यांकडे आहे. आता लहुजी वस्ताद पळवलं ना, लहुजी वस्ताद आणि अण्णाभाऊ साठेंना पळवलं. पण एक लक्षात ठेवा, लहुजी वस्ताद साळवे आणि अण्णाभाऊ यांना जर का प्रकाशात जर का सर्वप्रथम कोणी आणलं असेल तर नामदेव ढसाळने आणलेलं आहे, आंबेडकरवाद्यांनी आणलेलं आहे. त्यांची जयंती सर्वात अगोदर सुरू केली अरुण कांबळेंनी केली, आंबेडकरवाद्यांनी केलेली आहे. आता होत आहे, चांगलीच गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे. आणि मला तुम्हाला सगळ्यांचं अभिनंदन करायचंय. मगाशी सांगितलं कीर्तिपालनी सगळ्या पक्षाचे सगळ्या विचारांचे कार्यकर्ते खरं इथं जमलेत. तुम्ही सगळे खरोखर आदर्श आहात. महाराष्ट्राच्या आंबेडकरी चळवळीने तुमचा आदर्श घेतला पाहिजे. म्हणजे तुम्ही सगळे आला तिथं बसला तितका वेळ, म्हणजे आम्हाला उशीर झाला तर तुम्ही बसला. आता इथंच आमचा ऍक्सिडेंट झाला, मागून आमच्या गाडीला एखाद्या ठोकर दिला, भयंकर वाईट परिस्थिती निर्माण झाली होती, कधी हाणामाऱ्या दंगल झाली असती, कसं बसतं ते वापरून आम्ही ते, नाही तर आम्ही लवकर आलो असतो.
तर ह्या जे पिवळा ध्वज वापरतात, जे अण्णाभाऊंना आणि वस्ताद साळवेंना पळवतात, त्यांनी विचार केला पाहिजे की वस्ताद साळवे टिळकांच्या बाजूचे होते की महात्मा फुलेंच्या बाजूचे होते. जरा तरी अक्कल लावा. अण्णाभाऊ यांच्या बाजूचे होते जातीवाद्याच्या की समत्याच्या बाजूचे होते? साधी गोष्ट, तुम्हाला तुमचं उत्तर मिळेल. आणि खरं म्हणतोय याच्यातून तुम्ही विचार करायला पाहिजे. या निमित्तानं मला सांगायचंय, हे लोक स्वतःला हिंदू म्हणायला लागले. आता मी एक पुस्तक लिहिलेलं आहे, देशात ब्राह्मण पुरुषच हिंदू आहेत. देशात ब्राह्मण पुरुषच हिंदू आहेत, ब्राह्मण स्त्री सुद्धा हिंदू नाही. ब्राह्मण स्त्रीचा सुद्धा कुठला विधी होत नाही. मराठ्याचा कुठला विधी होत नाही की तो हिंदू आहे. माळ्याचा कुठला विधी होत नाही की तो हिंदू आहे. महार मांग चांभारांचा तर प्रश्नच नाही. आपला कोणाचाही विधी होत नाही की आपण हिंदू आहेत म्हणून. मग आपण हिंदू कसे? आता शिवाजी महाराजांना म्हणतात हिंदू राजे, तर माझा त्यांना सरळ प्रश्न असतो, त्यांना उत्तर दिले नाहीत. हे मी ब्राह्मणांच्या सभेत बोललेलो आहे. शिवाजी महाराज हे हिंदू नव्हते. चार गोष्टीवरून तुम्हाला सांगतो. पहिली गोष्ट, हिंदू धर्मामध्ये एक अट आहे, स्त्रीला शूद्र मानायचं. शिवरायांनी आपल्या दरबारामध्ये जिजाऊंना उच्च स्थान दिलं आणि असा आदेश दिला की जो पहिल्यांदा दरबारात येईल त्यांनी पहिल्यांदा जिजाऊंना मुजरा करायचा, नंतर आम्हाला. म्हणजे हिंदू धर्मियांची, या ब्राह्मणी धर्मियांची पहिली अट जी आहे स्त्रीला शूद्र मानणे, ती शिवरायांनी ठोकरली. दुसरी अट आहे ब्राह्मणी धर्माची जातीवाद. शिवरायांनी महार, मांग, चांभार आणि रामोशी यांना किल्लेदार केलं. किल्लेदार म्हणजे ए ग्रेड, म्हणजे ए ग्रेडचे नोकरी, एवढा बहुमान त्यांना दिला. शिवरायांची आठवी बायको महार होती. संभाजी राजांच्या पहिल्या लग्नाला शिवराय नव्हते, तेव्हा संभाजी राजांचा दुसरा विवाह महार मुलीशी बौद्ध पद्धतीने शिवरायांनी केला. हे सगळं आपल्यापासून दडून ठेवलं. तर शिवराय जातीवादी नव्हते, कारण की आठवी बायको महार, महार, मांग, चांभार आणि रामोशी यांना किल्लेदार केलं. त्यांनी जातीयता ठोकरून टाकली ब्राह्मणवाद्यांची, ब्राह्मणी धर्मियांची. ब्राह्मणी धर्मियांची तिसरी अट होती सिंधुबंदी. समुद्रावर सफर करायचा नाही. सफर केली तर प्रायश्चित घ्यायचा. तर तो टिळक म्हणून होता, त्याला हे फार मोठा बुद्धिमान म्हणतात, पण तो इतका निर्बुद्ध होता की परदेशी गेला, या लोकांनी आग्रह केला पापक्षालन कर, तो त्यांनी शेण खाल्लं.
गोमूत्र प्याला, माफी मागली, तोबा तोबा केला. म्हणजे आत्ताच्या 150-200 वर्षापूर्वी या स्वतःला शाण्या समजणाऱ्या ब्राह्मणांनी म्हणजे समुद्रात पार गेला म्हणून प्रायश्चित घेतलं आणि 400-450 वर्षापूर्वी शिवरायांनी आरमार उभं केलं. म्हणजे सिंधू नदीची या ब्राह्मणी धर्माची तिसरी अट आहे त्यांनी ठोकरून टाकली. आता चौथी अट आहे की ब्रह्महत्या करायची नाही. <clears throat> ब्रह्महत्या करायची नाही. ब्राह्मणाने कितीही मोठं पाप केलं तरी त्याला हात लावायचा नाही, त्याला मारायचं नाही. तर तुम्हाला माहीत असेल, प्रतापगडावर जेव्हा अफजल खान चालून आला तर अफजल खानाचा वकील होता कृष्णा भास्कर कुलकर्णी आणि शिवरायांचा होता हैदर काझी. आता ही भेट जी ठरली होती ती निशस्त्र भेट ठरली होती. पण जेव्हा खान आला त्याच्या कमरेला तलवार होती. शिवराय म्हणाले, खानाच्या कमरेला तलवार आहे ती काढा. खानाने तलवार काढली आणि कृष्णा भास्कर कुलकर्णीच्या हातात दिली. आता खान शिवरायांचा जीव घ्यायलाच आला होता, शिवराय देखील खानचा जीवच घेणार होते. आता हे दोन लढवई आहेत, एकमेकाचा कशाने घात करतात, मृत्यू करतात, त्यांना जायच होतं, त्याने लढाई होती. म्हणजे अफजल खानाने वार केल्याबरोबर शिवरायाने वाघनख वापरली, जखमी केलं आणि अफजल खान दगा दगा म्हणत बाहेर पळाला. त्यावेळेस शिवराय तिकडे पाहत असताना, बेसावध असताना त्या कृष्णा भास्कर कुलकर्णी वकिलांनी शिवरायावर वार केला. आता जर का त्यावेळेस <clears throat> शिवरायांनी असं म्हटलं असतं, जाऊ द्या कशाला हे करायचंय, त्याची तलवार त्याला परत दिली असती, त्यांनी परत मारलं असतं, जर का शिवशाही उत्पन्न झाली नसती, निर्माण झाली नसती, आपल्याला चांगले दिवस लाभलेच नसते. <clears throat> पण शिवरायांनी पुढे मागं पाहिलं नाही. हा स्वराज्याचा शत्रू आहे म्हणून शिवरायांनी ती तलवार घेतली, त्याचे खांडोळे करून टाकलं. म्हणजे ब्रह्महत्या केली, ही पहिल्यांदा ब्रह्महत्या केली. त्यानंतर शिवराय जेव्हा राज्याभिषेकाला चालले तेव्हा 500 ब्राह्मण आडवे आले त्यांच्या, म्हणाले नाही तुम्ही राज्याभिषेक करू नका, आम्हाला पातकात लोटू नका. बघा, <clears throat> शूद्राच्या राज्यात राहणे म्हणजे पातक ब्राह्मण समजतात. मुस्लिम राज्यात राहणे पातक नाही समजत, ख्रिश्चन राज्यात राहणं पातक नाही समजत, पण शिवरायांच्या राज्यात राहणं पातक समजतात. ते म्हणाले आम्ही तुम्हाला जाऊ देणार नाही. शिवराय म्हणाले आमचा निर्णय पक्का आहे, बाजूला व्हा, नाही तर जीवानिशी जाल. ते ऐकले नाही. नुकत्या शिवरायांकडे फ्रेंच बंदूक आल्या होत्या. शिवरायांनी आदेश दिले, झाडा रे गोळ्या. धडाधड गोळ्या झाडल्या गेल्या आणि 500 ब्राह्मणांची हत्या करण्यात आली. 500 ब्राह्मणांची ब्रह्महत्या करण्यात आली. मला सांगा, चारही अटी ठोकरल्या शिवरायांनी या ब्राह्मणी धर्माच्या, मनुवाद्यांच्या, मनुस्मृतीच्या. कुठल्या अँगलने छत्रपती शिवराय हिंदू आहेत? छत्रपती शिवराय बौद्ध आहेत. याचा पुरावा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हु वेर शूद्राज हे पुस्तक लिहिलेलं आहे. या ग्रंथामध्ये तुम्हाला सापडेल, बाबासाहेब म्हणतात, शिवरायांचे उदाहरण देत असताना ते म्हणतात की भारतामध्ये जितके शूद्र होते ते मूळचे सारे बौद्धच आहेत. म्हणजे बाबासाहेबांनी संशोधन करून हा विषय मांडलेला आहे, त्याला कोण ऑब्जेक्शन घेऊ शकतं? आणि म्हणून शिवराय हे हिंदू नव्हते, शिवराय हे बौद्ध होते. आणि म्हणून शिवरायांचा आदर्श महात्मा फुलेंनी घेतला, महात्मा फुलेंचा आदर्श बाबासाहेबांनी घेतला, बाबासाहेबांचा आदर्श अण्णाभाऊंनी घेतला. हे जे सर्कल आहे हे आपण व्यवस्थित समजून घेतलं पाहिजे. बामण भयंकर भयंकर कपटी आहेत, भयंकर कुशल आहेत, सतत ते काही ना काही करतच असतात. बघा, देशामध्ये बहुजन जर का सुखी राहिला ना तर ब्राह्मण सर्वात दुःखी असतो. त्यामुळे मराठा सुखी आहे त्याच्या मागे काहीतरी लावतो, माळी सुखी आहे त्याच्या मागे काहीतरी लावतो, महार सुखी आहे लावतो काय. तर बहुजन समाज हा सुखी असलेला ब्राह्मणाला मुळीच आवडत नाही आणि म्हणून तो सारख्या काही ना काहीतरी काड्या करत असतो. आणि अशा प्रकारच्या काड्या आता एक प्रकरणामध्ये मला ती आढळली. सगळे वारकरी हे बौद्ध आहेत. संत नामदेव सांगतात पांडुरंग बुद्ध आहे, तुकोबाराय सांगतात पांडुरंग बुद्ध आहे, ज्ञानोबा म्हणतात पांडुरंग बुद्ध आहे, सगळे संत म्हणतात पांडुरंग बुद्ध आहे. पण आता तुम्ही वारकऱ्यांच्या घोषणा बघा, पांडुरंग विठ्ठल गायब झालेला आहे, तिथं श्रीराम आलेला आहे. सुरुवातीला एकदा कसं होतं, पुंडलिका वरदे हा विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. म्हणजे पांडुरंग पांडुरंग शिवाय दुसरं नव्हतंच. पण त्या बामण असणाऱ्या संत एकनाथांनी मध्येच हरी घुसवला, जय हरी विठ्ठल म्हणायला लागले. मग रामकृष्ण हरी म्हणायला लागले, विठ्ठल गायब, रामकृष्ण हरी विठ्ठल गायब ना. मग आता ते ना जय श्रीराम म्हणायला लागले. आपण आपल्या वारकरी बांधवांना सांगितलं पाहिजे की बाबा हो, तुम्ही वारकरी आहात, क्रांतिकारी आहात, तुम्ही समतेचे वारकरी आहात, तुम्ही न्यायाचे वारकरी आहात, तुम्ही विठ्ठलाचे म्हणजे बुद्धाचे वारकरी आहात, तुम्ही यांच्या नादी लागू नका. यांनी विठ्ठलाला हद्दपार केलंय वाऱ्यामधून. आणि आता तुम्ही जर का देहूच्या तिथे गेलात, वारकरी बाहेर लागतं हे जयश्रीराम म्हणा म्हणायला लावतात, आळंदीला जयश्रीराम म्हणा म्हणायला लावतात. तर हे षडयंत्र आपण समजून घेतलं पाहिजे. असंच षडयंत्र यांनी महाराष्ट्रामध्ये लावलेलं आहे.
आपण हे लक्षात घेतलं पाहिजे. जेव्हा आपण वस्ताद लहुजी वस्तादांचं नाव घेतो त्यावेळेस आपण त्याचबरोबर राणोजी महाराजांचं नाव घेतलं पाहिजे. कारण त्या काळामध्ये राणोजी महार आणि लहुजी वस्ताद हे जीवलग मित्र होते, एकमेकांसाठी जीव देणारे. या दोघांनी मिळून महात्मा फुलेंना साथ दिली. आपण का विसरतोय हे? बाबासाहेब तुम्हाला सांगतो, विठूबाई एका कार्यक्रमाला विठूबाई बोलत होत्या की मी लहान होते, माझे वडील म्हणजे भाऊ बापू मांग आजारी होते, दादरला ते फुटपाथवर झोपले होते, आम्हाला पुण्याला पैसा नव्हता, मी नाचून गाऊन भीक मागून एक एक पैसा गोळा करत होते. तिकडून बाबासाहेबांची गाडी चालली होती. बाबासाहेबांनी पाहिलं, अरे भाऊ काय करतो तू, तर चल गाडीत बस. आम्हाला घरी नेलं राजगृहामध्ये. माईसाहेबांनी मला ताटात घेतलं, बाबासाहेबांनी माझ्या वडिलांना ताटात घेतलं आणि घरी जाण्यासाठी पुण्यात जाण्यासाठी आम्हाला पैसे दिले. अरे हे संबंध आहेत आपले. बाबासाहेबांनी जेव्हा धर्मांतर घोषित केलं त्यावेळेस महारांपेक्षा मांगांनी फार मोठा प्रतिसाद दिला बाबासाहेबांना. हे आपण का विसरतोय? आपल्यामध्ये जोपर्यंत आपले भांडणं राहतील ना तोपर्यंत आपले प्रगती होणार नाही. आणि ह्या बामणांना हेच पाहिजे. दलित बामणाकडे गेला तर बामण काय म्हणतो, अरे आम्ही तुमच्यावर अन्याय नाही करत, ते मराठा अन्याय करतात. आपल्याला सांगतात चला मराठाच आपला शत्रू आहे. मराठा त्यांच्याकडे गेला तर म्हणतो अरे महारामागाची पोरं तुझ्या पोराच्या कोणचा घास घेतात, ते शत्रू जोड्याने मारलं पाहिजे, दोघात लावून देतात. मराठाने दलित बामणाकडे गेला तर म्हणतो अरे आपण सारे हिंदू, ते लांडे आपले शत्रू. म्हणजे सतत आपल्याला झगडत ठेवायचं, भांडत ठेवायचं, हे यांचं धोरण आहे. हे आपण जाणून घेतलं पाहिजे. आणि हे जोपर्यंत जाणून घेत नाही ना तोपर्यंत आपली सत्ता येणार नाही, लक्षात ठेवा. आता ते सत्तेच्या इथं आपल्याला कुत्रं म्हणून ठेवतात. आपले काही लोक जातात तर ते कुत्रं म्हणून राहतात. नाही, आपल्याला वाघ बनवलं बाबासाहेबांनी, अण्णाभाऊंनी. आपल्याला वाघासारखं जगायचंय, इथून पुढे तेच केलं पाहिजे. किती आपल्यासमोर अपेक्षा आली ना आपण ठोकरले पाहिजे. एवढंच या प्रसंगी आपण सांगतो. आणि मला इथं बोलवून आपल्याला आपल्याशी संवाद साधण्याची संधी दिली त्याबद्दल संयोजकांचा आभार मानतो आणि आपण ऐकून घेतलं आपले आभार मानतो. जय शिवराय, जय ज्योती, जय भीम.